झाडू मारते ना. बस मारलं पप्पाला, लगेच उठला तो. घरघंटी कोण लावली? घरघंटी कोण लावली? जरा फनी स्माईल बनवून दे तुझ्या चेहऱ्याची. अशी भडकली बघा.
अरे तुझ्या पप्पांना सांग त्याचं काम करायला. काही काम करायला मागत नाही. तिला खाऊन झोपलेला असतो. हा मग.
नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय. आता वाजले 11:15 आणि बाबू झोपलाय आत्ताच जस्ट थोड्या वेळापूर्वी. आणि ते आमची आवरावर चालू झाली आहे झोपायची तयारी. हे बघा, इथे सोनल कचरा मारते आणि आतमध्ये घरघंटी खोलून ठेवली आहे बघा. तर ती घरघंटी उद्यासाठी दळण लावायचं, त्याची तयारी चालली आहे सगळी. आणि मम्मी इथे व्हिडिओज बघते, रील्स. तर मी इथे बसून ब्लॉग बनवतो. अजून काय नाही. तर आवरायचं आहे. सोनल भडकली कारण की पटापट आवरून तिला पण झोपायचं आहे आणि मला पण झोपायचं आहे. मी पण झोपेन. काल रात्री तुम्ही बघितलं असेलच की मी 10 वाजता झोपलो होतो. आता आज 11:30 झालेत. आता जाऊन मी झोपेन एक 5-10 मिनिटात. हा ब्लॉग बनवून कंप्लीट करेन आणि मग एडिटिंग करून मग जाईन. हे थोडी घरघंटीला हेल्प करेन आणि मग जाईन वरती झोपायला. <clears throat> तर चला, पहिले थोडं हेल्प करूया घरघंटीचे आणि नंतर मग जाऊया झोपायला वरती. तर चला. घरघंटी घरघंटी. चला गाईस, घरघंटी लावायची आहे. जरा पुसून काढूया. काय बघा गाईस, घरघंटीचा असला असं असतं. आता इथे लावणार मी घरघंटी. चला थांबा, पहिले सेट करतो आणि मग तुम्हाला. हे बघा, घरघंटी लावायचं प्रोसेस झाली तयार. सगळं लावून झाले, जाई वेळी टाकून झाले. ओपन कर.
अरे ओपन कर.
ठीक आहे. नको आता ते बघ. नको, दोन तीन टाकून ठेव, टाकून गरज नाही राहिला. टाकून टाकलं तर नाही होत.
चालू होईल मशीन. चालू झाली आहे मशीन. घरघंटी चालू झालेली आहे. चला, आता इथे आवाज येणार, बाबू इथे उठेल. 2 मिनिटं थांबा गाईस. तर घरघंटी चालू झालेली तिकडे दरवाजा बंद केला आहे बघा, कारण की मग लय आवाज येतो, आवाज येणार, बाबू पण उठतो इथे. बाबू झोपलाय इथे. सोनल कचरा मारून झालेला आहे सोनलचा. आता हे बघा, झाडू मारते ना. बस मारलं पप्पाला, लगेच उठला तो. घरघंटी कोण लावली?
गर्दी कमी.
चालायला जात नाही.
सकाळी जाणार होतो. चल जाऊया. चल आता जाऊया. कशी भडकली बघा.
सामान इकडे आहे.
काय सांग, काय सांग? हा <laughs> उचल ना मध्ये <laughs> कर नको. बाहेर पंखा आणायला आवाज सोडून तिकडे गेली आवरायला.
आता पंखा.
गाईस, चला आवरून येतो जरा, थोडा AC वगैरे लावतो आणि मग तुम्हाला भेटतो. पंख्याच्या आवाजाने आवाज नाही येणार. चला थोडा वेळाने भेटू. तर गाईस, बाबू उठलेला आहे आणि आता झालेले वाट लागले, कारण की झोपणार नाही आता तो बराच वेळ, बराच वेळ जागा राहतो. आता जस्ट उठला, कचरा मारतो, पंखा बंद केला ना की लगेच उठतो. मग पंख्याची तिला सवय झाली. हां बाबू, ए जेम्स, काय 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 झोपायचं नाही तुला? अंगावर काही नको घ्यायला त्याला, अंगावर काय घ्यायचं नसतं, फक्त असंच राहायचं. हां बाबू, अंगावर नाही घ्यायचं काय? आता अंगावर टाकतो तर काढून टाकतो मग पायाने. हात बीत पाय बांधायला पाहिजे ना काहीतरी. काय बाबू? काय काय बोलतोय मी? बांधायला नको, बांधू नको. हां, झोपायचं पण नाही, बांधायचं पण नाही, काय नाही, असंच राहायचं. थंडी नाही वाजणार? थंडी नाही वाजणार बाबू? हे असंच करतो हा. आता राहिलं तर थोडा वेळ असंच खेळ खेळ आणि मग स्वतःच झोपेल थोड्या वेळानंतर. असंच करतो तो हमेशाच, असं रोजचं त्याचं असं असतं. रात्री मग उशीर उशीरपर्यंत 12, 11:30, 11:45 पर्यंत जागा राहील. हे बघा सोनल आली इथे. सोनलची एंट्री झालेली आहे. काय ग, काय असं करते? माझ्या पाण्याची बॉटल आली ना, ती वाली पिवळीवाली.
कुठे?
तिथे तिथे कुठे काय कुठे
काम आहे.
काय कामाला आधीपासून
दूध काढायचं जाते मी इथे.
कुठे?
डेअरीत दूध काढायला.
जा.
दूध काढायचं. निकाल टाइम झालाय. हा बघ.
जा. हा.
दूध दूध दे. आणि मला
जरा फनी स्माईल बनवून दे तुझ्या चेहऱ्याची. अशी भडकली बघ.
अरे तुझ्या पप्पांना सांग काहीतरी काम करायला. आता आमचा वेळ लागत नाही. तिला खाऊन असतं. हं? मग आता आला मला काम. मी जा रही.
जाओ. कभी जा रहे? हमको सुकून मिलेगा.
गेली होती.
गेली होती का? ती पिवळी वाली पाण्याची बॉटल पास करना. पिवळी वाली पाण्याची बॉटल पास करना.
पाणी आहे का? पाणी नाही.
भरून दे ना मग जरा ती. सोप पडला. हा उठला. हा हा ऍक्टिंग करते, ऍक्टिंग बाज. जा.
बघितलं.
कर ना, कर ना. तर गाईस, पाणी पितो आणि मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. चल, आलो मी 5 मिनिटात पाणी पितो. तर गाईस, वरती आलेलो आहे झोपायसाठी. आता झोपायची तयारी आहे. बघा, अंथरूण वगैरे घालून झालं आहे माझं. जे झोपलो होतो आणि नंतर मला आठवलं की ब्लॉग एडिट म्हणजे एंड करायचा राहिला होता. तर वरती झालं आहे, थोडंसं आवरलं आहे इकडचं आणि आता झोपायची तयारी करतो आहे आणि मला खूप झोप येते. आता वाजले पण खूप सारे जास्त आहेत, 12:30 झाले आणि झोप मला खूप जास्त येते त्यामुळे. आणि उद्या तर काय ऑफिसच आहे, उद्याचा दिवस ऑफिस आहे, परवा पण ऑफिस आहे शनिवारी, पण रविवारी सुट्टीच असणार आहे. उद्याचा दिवस आणि परवा दिवस, 2 दिवसच ऑफिसला भरायचे. नंतर तर मी घरीच आहे एक दिवसासाठी, संडेसाठी. पण थोडंसं काम आहेत माझी, ती आवरेन आणि मग पुढचं म्हणजे मग काय सोमवारच आहे, परत रुटीन चालूच होणार आहे. पण नेक्स्ट वीकमध्ये घटस्थापना आहे, म्हणजे गरबा चालू होणार आहे. तर बघूया गरबाला जाता येतं का मला, कारण की ऑफिस थ्रू जाणार आहे, पण मी नाही करत आहे, कारण की मला मोठे मोठे गरबे जाऊन खेळायला कंटाळा येतो. छोटेशा गरब्यामध्ये मजा येते. तर आमच्या सोसायटीत पण जिथे मी राहतो तिथे पण असतो गरबा, तर ते पण मी तुम्हाला दाखवेन कसं असतं, काय असतं ते. तर आतापर्यंत एवढा ब्लॉग बघितला असेल, इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि फेसबुकवर जर ब्लॉग बघता तर व्हिडिओ बघता आहात फेसबुकवर तर फॉलो करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. तर चला, बाय, गुड नाईट. आता सोनल तर नाही आहे, पण मीच गुड नाईट, बाय.